तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. उद्या बापदेव क्रिकेट संघ महालोर आमच्या म्हणजे आमच्या माझ्या गावची टुर्नामेंट आहे, तर त्याची तयारी आम्ही आज करतोय. तर तुम्हाला दाखवतोय की तयारी तर करून झाली आमची, पण हे बघा, हे आपले मित्र आहेत. तिकडे विराज बसला आहे, तिकडे हर्ष आहे.
हाय गाईस,
अय बाबा, च्या आईला
झोपला.
हाय मित्रांनो,
झोपलाय बघ. पहिल्यांदा मित्रांनो बोललाय, आग घातली. तर आता आम्ही बघू उद्याची तयारी.
शिव्या कंट्रोल करे.
आतापर्यंत झाले, स्टिकर वगैरे आम्ही कटिंग केलं आहे. उद्या ग्राउंडला जाऊन सर्व तयारी करायची आहे, जसं की बॅनर लावण्यापासून इतर गोष्टी ज्या असतात सर्व मॅनेज करणं, डीजेवाला येणंपासून अंपायरला बोलवणं वगैरे, ह्या सर्व गोष्टी उद्या आम्ही करणारच आहोत. पण आता जी तयारी झाली त्या तयारीबाबतीत आणि उद्यासाठी असलेली एक्साइटमेंट त्याबद्दल आपण विराजला, हर्षला आणि रोहन पण आहे, तो आला आमच्याकडे आज राहायला, त्याला पण आपण विचारूया की तुम्हाला टुर्नामेंटबद्दल किती एक्साइटमेंट आहे ते.
रोन्या मोठा गेलाय.
तर विराजला विचारा. विराज, तू उद्यासाठी टुर्नामेंटसाठी किती किती एक्साइटमेंट आहे तुला?
हा अरे बसतोय. एक्साइटमेंट भरपूर आहे. ज्या दिवसाची महिनाभर वाट बघत होतो आम्ही, महिनाभर 2-3 महिने अगोदरच आमची प्लॅनिंग चालू होती.
आता गेले गेले 3 महिन्यापासून या 3.5-4 महिन्यापासून आपली टुर्नामेंट, आपली तयारी चालली आहे की आपण मुंबईला टुर्नामेंट खेळवायची, लाईव्ह खेळवायची.
हा
आणि आपली लाईव्ह मुंबईला फर्स्ट टाईमच आहे.
हा, फर्स्ट टाइम लाईव्ह मुंबई.
गावी आम्ही लाईव्ह इव्हेंट केला आहे आमच्या टुर्नामेंटला, प्राईज वगैरे पण चांगले असते गावी, पण मुंबईला आमचा फर्स्ट टाईमच आम्ही लाईव्ह ठेवले. तर त्यासाठी तुला काय वाटतं या टुर्नामेंटबद्दल, तू काय सांगशील?
टुर्नामेंट ही आपल्या महालोर गावाची आहे आणि आपल्या स्वतःच्या गावाची आहे, म्हणजे टुर्नामेंट आपली खासच असणार. सो उद्या तयारी भरपूर केली, महिनाभर 2-3 महिने अगोदरपासून तयारी चालू आहे. तो दिवस आला, जी तयारी केली ती सर्वांना दाखवण्यात तो दिवस आलेला आहे. तो जेवढे 20 संघ येतील त्यांना आयोजनाबद्दल काय बोलतील त्याची आम्ही वाट बघतोय.
बरोबर बरोबर बरोबर.
काय शब्द येतील त्यांच्या तोंडातून आमच्यासाठी.
टुर्नामेंट सक्सेस, पहिली गोष्ट, टुर्नामेंट सक्सेस होण्यामागे कोणा एकाची मेहनत नसते, सगळ्यांची असते.
सच नसते, पूर्ण गावाची मेहनत आहे.
छोट्या छोट्या मोठ्या कारणापासून प्रत्येकजण आपल्या गावासाठी काही ना काहीतरी मेहनत करत असतो.
हम्म.
एखादा मेहनत नाही करत, काही जण कामं करतात, पण काही जण देणगी स्वरूपात मदत करतात किंवा इतर कामात पण मदत करतात. तर टुर्नामेंट काही कोणा एकामुळे सक्सेस नाही होत, सर्वांचं सहकार्य असतं. तर उद्या बघूया 20 संघ जे खेळतील त्यांना पण एक असं प्रामाणिकपणे त्यांनी पण खेळावं. बघूया उद्याची तुम्हाला तयारी दाखवेनच मी. इकडे हर्ष आहे. हर्ष बाबा, आईला बघा, हा इकडं आपल्या समोर.
हा हॅलो हॅलो,
उद्याची तयारी काय केली भाऊ?
उद्या बघू मैदानात.
सांग जरा, सांग काय तयारी केली उद्याची.
तयारी तर सर्वच झाले, आता उद्या जाऊन बघू काय ते.
अरे काय काय ते काय बघायला लागलं तुझं?
मला जातो नको घेऊ तुम्हाला.
हा लाजतोय.
नको घेऊ.
इकडे रोहन बाथरूमला,
थांबव थांबव,
मुताला गेलाय.
गेलाय.
बंद नको करू, थांबव.
आपण 2 मिनिटात परत रोहनला विचारू, भावा तुला. तर परत एकदा रोहन आलाय बघा. आता आपण रोहनला पण विचारूया की रोहन,
नाड्या बांधून येतोय.
नाडा बांध्या.
उद्याची तयारी आतापासूनच कपडे वपडे घालून झोपणार आहे भाई, फुल तयारी.
उद्या प्रेशर नको यायला, उद्या प्रेशर नको यायला.
डबल ए एडिशन बॅट घेऊन भाई खेळणार आहे उद्या. आमचा पुढचा आयकॉन बरं आहे तो बावधन क्रिकेट संघ महालोर संघाचा.
आमचा कृष्णा सातपुते.
रोहन, तुला उद्यासाठी तू तयारी कितीपर्यंत केलीस? तू उद्यासाठी किती एक्साइटमेंट आहेस?
खूप आहे, खूप खुश आहे मी.
तो खूप एक्स खुश आहे.
एक्साइटमेंट जमत आहे,
हाय हाय हाय,
सांगू शकत नाही. या दिवसाची वाट
ओके ओके ओके.
बोलताना
लिहून दाखव.
बघत होतो आम्ही.
बघा मित्रांनो, मित्राचे बोलताना शब्द पण नाही फुटत आहे, तरी पण बोलतोय खूप खुश आहे.
उद्या उद्या खुश आहे. तुम्ही समजून जा, तो रोहित शर्मा बनलाय. ओ ओ आहे समजे.
बाकी Number number
so
Number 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 so number दाखव.
हा बघा, रोहित शर्मा, रोहित
शर्मा फॅन.
फॅन आहे फॅन.
शर्मा, रोहन रोहित 45. तर रोहन, उद्या आपली टुर्नामेंट आहे, म्हणजे आपल्या गावची टुर्नामेंट आहे.
हा.
तर आणि आपली यूट्यूबलाही टुर्नामेंट आहे, बरोबर?
इकडे दे.
आपण गेल्या 3 महिन्यापासून मेहनत करतोय. तर तुला अजून काय वाटतं की अजून आपण नवीन काय करायला पाहिजे टुर्नामेंटसाठी?
नवीन
हा, म्हणजे असं काय अजून करता येईल जेणेकरून आपल्या टुर्नामेंटचं नाव खूप मोठं होईल असं काय? नाही, रोहन हेसालला भाई. आता आपण रोहनला काय विचारायचं नाही, संपला आपला.
मित्रांनो, मी सांगतो, आता आपल्या चॅनलमध्ये नवीन एक चॅनल ओपन होतोय.
बागाचं नाही, आपला विराज भाऊ आहे हा, त्याचं
भाऊ. हा.
हा, त्याने नवीन चॅनल सो
नवीन चॅनल आहे बागाचे ब्लॉग.
अरे बापरे, काय पण बनवते.
सो सो तुम्ही
सो
नाही रे, सो बी काय नाही.
चॅनलला नक्की
त्याचा एक
त्याच्याविषयी एकच बोलू शकता.
सबस्क्राईब करा.
तकिया कलाम आहे सो सो.
सो फक्त तुमची एक कमेंट सो असेल तर तो खरं त्याला खूप मोटिवेशन भेटेल.
राधा सो, Radha so.
तर भेटू तुम्हाला पुन्हा उद्या. बाय बाय, गुड नाईट मित्रांनो, बाय बाय, गुड नाईट. उद्या भेटू आपण सकाळी. बाबा, गुड नाईट कर ना.
Bye bye, good night.
Finally तर आपली मॉर्निंग झाली आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता वाजले 6:30. सकाळी उठायची व्हिडिओ नाही काढली कारण उशीर झाला खूप. आता आम्ही निघालोय. इकडे विराज वगैरे हे बघा सर्वजण तयार झालेत.
Bye bye.
हा इकडे पार्थ आहे, पार्थ हात का पार्थ
मित्रमंडळ तरतरी थाव. हा मेन आमचा आहे,
तुम्हाला दिसतोय. तर आता आपण चाललोय. गाडी होती पण गाडी झाली सकाळी सकाळी पंक्चर. आता काय ऑप्शन नाही, तर हळूहळू निघतोय.
म्हणून 11 नंबरची बस आणली ना.
आता बघतोय जर रॅपिडो जर भेटली, रॅपिडो ऑटो, तर ती करू, नाहीतर मग काय पर्याय नाही.
ही नेऊया, ही नेऊया, ही नेऊया.
भेटू आपण परत पुढे डायरेक्ट आता नालासोपारा स्टेशनला बाकी मित्रांसोबत. Bye bye.
रिक्षा भेटलेली आहे, तर आम्ही रिक्षामध्ये बसलोय. आता जातोय स्टेशनला. आमचा मित्र परिवार तिथे थांबलाय आमच्यासाठी. तर आम्ही तिथे गेल्यावर सर्व मित्रमंडळ आम्हाला आम्ही तुम्हाला दाखवतो. तर भेटूया आपण
व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा.
शेवटपर्यंत. आमचा ब्लॉग बघा पूर्ण.
चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नवीन व्हिडिओ येतीलच.
विसरू नका, विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब सर्व करा.
आता थांबायचं नाही भाई, डायरेक्ट राडा
राडा होणार,
पोरं नाही ऐकणार.
हा बाजू चषक तुमच्यासाठी सर्वांसाठी खास असेल. बघत राहा. लाईव्हला पण लिंक असेल, तुम्हाला डिस्क्रिप्शन टाकतो आम्ही लिंक, ती पण सुद्धा बघत बघा तुम्ही. बापदेव चषक 2025 क्रिकेटचा महासंग्राम आहे.
आपली टुर्नामेंट यूट्यूब लाईव्ह आहे, तुम्हाला मी लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही तिकडे जाऊन तसे आमचा बघू शकता लाईव्हला कोणते कोणते संघ खेळणार आहेत ते. भेटू आता आपण उतरल्यावर नालासोपारा स्टेशनला बाकी मित्रांसोबत. चला,
बाय.
नालासोपारा स्टेशनला आपली एंट्री झाली भावांनो. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, थांबा जरा, आता पोरं आपले येतील.
तर मित्रांनो, आम्ही नालासोपारा स्टेशनला उतरलेलो आहे. आता आम्ही ब्रिज चढतोय. सो आमची मित्रमंडळ स्टेशनला थांबलेलं आहे, तर त्यांची वाट बघत होतो. ते आमची वाट बघतायत. आम्ही आमदार लोक सगळ्यात लेट जाणार.
लेट झालाय ऑलरेडी, जाम शिव्या घालणार आहेत सगळ्या.
आयोजकच लेट झालेत.
हॅलो,
तर मित्र आमचे जाता जाता मित्र आम्हाला दिसलेत, ते तुम्हाला दाखवतो.
स्टेशनला
तर आम्हाला जॉईंट राहा.
विरार स्टेशनला हो.
सो दाखवतो तुम्हाला आमचे मित्र परिवार.
तू कुठं आहे? ग्राउंडला का पोचला?
भेटूया ट्रेन मध्ये आता.
फायनल आपण ट्रेन पकडले. लेट झालाय खूप, पोरं जाम फोन करतात नुसते, जाम शिव्या घालतात, तर काय समजत नाही. चाय वगैरे एक जण आम्ही सांगतोय मला, त्याला जाम शिव्या घातल्या. त्या अगोदरच ऑलरेडी लेट झालाय जाम, त्यामुळं टाइमपास करून जमणार नाही. पुढे जाऊन बाकीचे संघ आहे खेळणार आहे, त्याने मला समोरून फोन केली, बाई कुठे आहे कुठे आहे म्हणून. तर बघूया पटापट आपल्याला रिक्षा वगैरे पकडायला लागेल. तरी हर्षा विराज आहे बघा, महाराजांची मूर्ती तुम्हाला दिसते. आणि आपला हा गेटवरचा रायडर आहे, नुसता गेटवरती केस उडवतोय, आज ती पण जातील केसाच्या आयला.
गेट रायडर रायडर पण केस पण उडत नाही.
घरात तर बघतील लोक पाठवू.
तर बघूया आता कोण मित्र तर भेटलाय ना आम्हाला, कारण उशीर झालाय, सगळ्यांनी ट्रेन पकडून पुढे गेलेत. विरार स्टेशनला कोण भेटला तर कंटिन्यू करेन तुम्हाला त्यांच्यासोबत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा असंच. भेटू आपण. इकडे तुम्ही बघू शकता जीवदानी मंदिर.
तिकडे तिकडे
जीवदानी मातेचं दर्शन घेऊन आता आपण एंट्री करतोय विरारमध्ये. आता होईल आपली एंट्री, तर भेटूया आपण विरार स्टेशनला.
नाही थांबली ट्रेन.
जर कोण भेटला तर आपल्या गावातला मित्र, त्यांच्यासोबत ती व्हिडिओ कंटिन्यू करेन. चला विरार स्टेशन आलं, चल आता आपण विरारला पोहोचलोय मित्रांनो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता आपल्यासोबत आहे वानरकोंडा संघाचा एक सदस्य खेळाडू. आमची जी पहिली मॅच होणार आहे महादोरप वर्सेस वानरकोंडा, तर आपण त्यांना विचारू की मित्र आता एवढं लवकर सकाळी सकाळी आलायस आणि पहिली मॅच आपलीच आहे, तर तुझी काय तयारी काय केलीस की नाही केलीस?
आज तुम्हाला हरवणार आम्ही 100%.
ओके ओके, आता कॉन्फिडन्स पाहिजे भावानो, कारण जर कॉन्फिडन्स नसेल तर काय होणार नाही. आणि क्रिकेट बोलला म्हणजे या गोष्टी सर्व असायलाच पाहिजे. तर भाई समोर संघ कुठला पण असू दे, अ असू दे, ब असू दे किंवा आणखी कुठली पण टॉप टीम असू दे, स्वतःच्या टीमला कधी कमी नाही समजायचं. तर thank you मित्र, व्हिडिओमध्ये आल्याबद्दल धन्यवाद.
तर हर्ष धनावडे भाई परत भेटला आपल्याला.
अरे मला नुका होऊन घेऊ तुम्ही.
हा एवढा एवढा स्पीडला बोलतो ना भाऊ, काही समजतच नाही.
लाजवट लाजवट लाजवट.
म्हणजे आता बोलतात ना बुलेट ट्रेन, बुलेट ट्रेन, हा
गाडीला ब्रेकच नाही, गाडीला ब्रेकच नाही.
ब्रेकच नाही भाई आपल्याला.
असं काय बोलतो तो भाई.
ते थोडा समजून घ्या.
तर बघूया, आमच्या गावात अजून कोणी भेटला नाही आम्हाला. आज चढणार आमच्या सर्वजण, कारण
म्हणून मला धरत कालपासून.
अरे कसं भेटतील, सगळं गेलं.
सर्वजण पोचले ग्राउंडला, आम्हीच राहिले फक्त आणि माझ्यावर चढणार आहेत. वाट लागणार माझी. कॅप्टन आहे भाई आणि कॅप्टन अजून नाही आलाय, खाणार आहे चांगलंच. तर भेटू भाई, बघू, तुम्हाला दाखवेन कोण किती काय काय बोलतोय ते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
बाहेर
Bye bye.
तेरा इथे एवढा येतोय.
एवढ्या टाईम नंतर आता आपण गाडी पकडले विरारवरून कोपरी ग्राउंडला जायला, घास कोपरीला.
ठीक आहे, 300 वाला टाकू ना.
20 रुपये पर सीट आहे इकडून ग्राउंडला जायला. तर आपल्यासोबत एक आपला मित्र जॉईन झाला आहे, नागेश पाटील.
मम्मी मम्मी तर 300 वाला.
मित्रा आहे का जरासं? तर नागेश, आपली टुर्नामेंट आहे यूट्यूब लाईव्ह फर्स्ट टाइम मुंबईला,
नागेशजी पाटील.
चल करतो रिक्षा.
तर टुर्नामेंटची तयारी याबद्दल तू काय सांगशील? अरे बोल रे, घाबरू नको, बोल.
अरे तू बोलशील आता, आता तुला फोन टेलव पाठव आम्ही.
अरे आज बोलशील तर बोलशील, बोल लवकर.
बसला असता मी.
आता लाजतोय भाई, तुम्हाला नळाला पोरगा दाखवेन कोण असेल तर.
बोल. साहिल वगैरे काय बोलायचं असं बोलला असतो. साहिल बोल.
काय अरे बोल, काहीतरी बोल
संत जीवला जीवाचा
आमच्या गावात आहे
टुर्नामेंट बद्दल.
आमचा संतोष मामा.
क्षेत्ररक्षक म्हणून काम करतो.
ना ना ना, ठीक आहे, चल. हे काय बोलत नाही, आपण भेटू परत कोण नवीन भेटला तर.
मैदानावरती पोहोचलेलो आहे, तर तुम्हाला मैदान दाखवतो आमचा. सो हा बघा आमचा मैदान, कोपरीचा ग्राउंड.
आयोजक आहे. बरोबर आहे.
भाई आता एक ऋषी भाई आमचा फेमस, एक बॉल असा षटकार मारणार आहे ऋषी भाई.
स्लीव्ह दे.
थांब, बॅगेत आहेत ते.
हे साल्याचा.
सो मित्रांनो, दाखवतो तुमचा आमचं आयोजन आमचे पोहोचलेले आहेत. हे बघा आमची पोरं सर्व. कंटिन्यू कर.
ग्राउंडला आपली एंट्री झाली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. इकडे आपली पोरं सर्व आहेत, तयारी चालू आहे, सगळे घाई करतात सगळेजण. टॉस्का बॉस बापदेव क्रिकेट संघ महालोर आयोजित बुद्धी चषक. हा आहे पार्थ. ग्राउंडचा नजारा बघू शकता. ते सांगतो की एक टुर्नामेंट सक्सेस होण्यामागे एकाची मेहनत नसते, ती पूर्ण गावाची, पूर्ण पोरांची मेहनत असते. तुम्ही आपली पोरं बघू शकता किती मेहनत करतायत ती. इकडे प्रत्येकजण जातो काय ना काय आपलं आपलं काम करतोय. आपला ऋषीभाऊ आहे. ऋषीभाऊ, आपली टुर्नामेंट आहे यूट्यूबला फर्स्ट टाईम मुंबईला, टुर्नामेंटची तयारीबद्दल.
एकदम भारी सर्व मुलांची मेहनत बघा, एक नंबर सर्वांची मुलांची मेहनत आहे.
Okay okay, thank you, thank you बाबा. डिवाईन, जरा कामात असशील, जरा 2 मिनटं फक्त तुझी मागतोय. टुर्नामेंटबद्दल आपल्या काय सांगशील? युट्यूब लाईव्ह फर्स्ट टाईम मुंबईला.
आपल्या टुर्नामेंटमध्ये म्हणजे बोलायला गेलं तर आपल्या पोरांची जी मेहनत असते, अशी एक नंबर मेहनत पोरं करतात सगळी.
बरोबर. Thank you, thank you divine. तर आता आपण निर्भयता, आपल्या आता निर्भयदाला आपण भेटतोय. निर्भयता, आपलं टुर्नामेंट आहे मुंबईला, फर्स्ट टाईम युट्यूब लाईव्ह.
हा.
टुर्नामेंटबद्दल तू काय सांगशील?
लय म्हणजे हा वातावरण जसा दिसतोय ग्राउंडचा वगैरे, एकदम वातावरण लय भारी दिसतोय.
ग्राउंड वगैरे, एन्व्हायरमेंटचा.
आणि आता आमची सुरुवातच होणार आहे.
ओके
आता आमचे साहेब पण आलेले आहेत.
Okay okay okay. आता आपण किरणदाला भेटतोय. किरणदा, सकाळी घरातून किती वाजता निघालात?
मी घरातून 6:30 वाजता निघालो आणि ही आपली अशी भव्य दिव्य टुर्नामेंट आणि त्याचं नियोजन.
ओके. मुंबईला आपलं फर्स्ट टाईम युट्यूब लाईव्ह आहे, आपला पहिलाच प्रयोग आहे.
येस.
तर काय वाटतं तुम्हाला, सक्सेसफुल होईल नाही होईल?
नाही, 100% सक्सेसफुल. आपल्याकडे असा चांगला अनुभव आहे. आपण गेल्या वर्षी म्हणजे ह्याच वर्षी आपण हनुमान जयंतीनिमित्त जी टुर्नामेंट केली त्याचा चांगलाच अनुभव आपल्या पाठीशी होता.
बरोबर.
त्यामुळे इथे तुम्ही बघताय प्रत्येक मुलाच्या मनात ध्यानात असा खतरनाक असा जोश आहे आणि तो जोश बघून ही टुर्नामेंट सक्सेस होणार याच्यात काही वाद नाही आहे. आणि त्याच्याबरोबरच आपल्या संघाचंही या टुर्नामेंटमध्ये चमक दिसेल आणि तुझ्या कर्णधार जो आलंय त्याचं ह्या टुर्नामेंटला सोनं करशील अशी माझी मला अपेक्षा आहे.
नक्कीच माझ्याकडून मी 100% देण्याचा प्रयत्न करीन.
आणि तुला खूप खूप शुभेच्छा या टुर्नामेंटसाठी आणि tournament success करणं हे आपल्या सगळ्यांचं ध्येय आहे.
Thank you दादा, thank you, thank you, thank you. भेटू तुम्हाला परत.
जय बळीराजा.
जय बळीराजा. तुम्ही ग्राउंडचा सीन बघू शकता, ग्राउंड आपला कसा आहे तो. प्रत्येकजण आपापलं काम करतोय. कामं आम्ही सर्वांनी वाटून घेतलेत. कोण बॅनर लावतोय, कोण स्टिकर लावतोय, कोण स्टेज हँडलिंग करतोय. प्रत्येकजण आपापली कामं करतायत. तुम्ही इकडे बघू शकता. मला वाटतं इथे इथे काम कमी पण भंक जास्त चालू आहे. Okay okay. इकडे आपला चिरू आहे. चिरू, काय तयारी करतोयस तुझ्याकडून स्वतः?
महाराजांचा हार हार बनवता एक.
Okay okay okay. Ashita, जरा हाय कर एक मिनिट.
बोल बाय. हाय.
ए मिलिया, ते वरती लावायचं का पुढं खाली ठेवायचं?
ये होय,
मला दाखव.
बघा पोरांची मेहनत बघा. इथे आपला भरत होता आहे. भरत, हाय कर. हा
बाबू, हा दगडी घे, दगडी की पहिले दगडीने बांध असतात ते.
आता म्हणे आता हाय करा एक मिनिट,
स्टॅपलर आहे ना, स्टॅपलरने मारला असता ना.
2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं देशील तुझे. आपल्या टुर्नामेंटबद्दल, आपली तयारीबद्दल जरा 2 शब्द सांग जरा.
तयारीबद्दल आता तर तयारी तर आपली चालूच आहे.
ओके,
आता थोड्या वेळात आपला मॅचला पण सुरुवात होईल. उद्घाटन समारंभ झाल्याच्या नंतर लगेच मॅचला.
तुला भेटतो परत मी. जरा तू कामात आहेस, काम कंटिन्यू कर. आणि आहे हा बाबू ब्लॉगर आपल्या इथे. याचा पण युट्यूबला चॅनल आहे बाबू ब्लॉगर, सबस्क्राईब करून ठेवा सगळ्यांनी.
स्लो घेतो.
ही वाली मालिकावीर मस्त गेला. तेंबा भाऊ माझी मस्त गेले.
पूर्ण आपली तयारी झाली आहे मित्रांनो. तुम्ही आता बघू शकता इकडे आपला पब्लिक आहे, आर्यन भाई आहे.
आम्हाला दाखव.
इकडे बघा तुम्ही चिरू,
आणि होणारा उभारता सितारा.
म्हणजे असं उभारता काय? ओके ओके, तुम्ही ऐकू शकता मोटिवेशनल स्पीच आपली सगळ्यांची.
चल इधर क्या बोलते हैं पब्लिक, एकदम अभी तयारी तयारी एक नंबर आहे.
आपली तयारीबद्दल काय सांगशील टुर्नामेंटच्या?
तुम्ही बघू शकता युट्यूब लाईव्हला तुम्हाला थोड्या वेळात कळणारच आहे कसं आयोजन आहे ते, बघा तुम्ही.
बरोबर बरोबर, ओके ओके, कंटिन्यू राहा सगळ्यांचा. करणचा आहे का? करण बोलतो ते खरं असतं. आणि आता तुम्हाला मी भेटवेन आपला प्रणव. म्हटलं त्याला वर्षभराने याला बघितलं असेल शायद, परंतु किती वाजता घरातून निघालास?
सकाळी 5:30 वाजता.
5:30 वाजता. काय एक्साइटमेंट काय टुर्नामेंटबद्दल तुला आपल्या, की बाबा नाही आपल्या गावची टुर्नामेंट आहे, जरा दोन शब्द सांग.
नाश्ता कधी भेटणार आहे?
नाश्त्याची आईच्या गावात भाई नाश्त्यासाठी आला या भाई.
नाश्त्यासाठी आलाय.
ठीक आहे, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला पण नाश्ता देईन मी, याला पण देईन. हा नाश्त्यासाठी खूप आवड आहे.
एक पण टुर्नामेंट आला नाश्त्यासाठी आला.
आणि आपला विनय भाऊ आहे, त्या विनय भाऊ टुर्नामेंटसाठी किती एक्साइटमेंट?
एकदम भाई, आम्ही उत्सुकता म्हणजे किती एक महिन्यापासून वाट बघतोय आम्ही.
जवळपास आपली तयारी 2-3 महिन्यापासून तयारी करतोय आपण, बरोबर ना?
आता दिवस आला आमचा. आणि पोरांची तयारी बघताय.
आज कुठेतरी सक्सेस झाल्यासारखं असं वाटतं जरासं. आता इकडे आपले सिनियर खेळाडू बारको दादा, आपल्या टुर्नामेंटबद्दल जरा दोन शब्द सांग काहीतरी जरा, तुला काय वाटतं की म्हणजे आपली तयारी वगैरे असं?
काय नाही बोला.
अरे सांग रे, लाजू नको, बोल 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 बोल. तुला असतोय तो पण ठीक आहे, त्याला भावना समजून घ्या तुम्ही, पण नाराज होऊ नका. सूरज भाऊ आहे आपला, आपला भाऊ आहे. भाऊ, टुर्नामेंटची तयारीपासून आतापर्यंतचा आपला प्रवास दोन शब्द जरा सांग. बरोबर, आईच्या गाव एकच शब्द बोलला पण चांगला बोलला. भरत अदावडे भाऊ, आपली तयारी कुठपर्यंत जरा दोन शब्द सांग.
गो रुची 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 सांगेल.
आपण नाही ऐकत. जाऊ दे, तुम्हाला दाखवतो इथे युट्यूब लाईव्ह आहे बघा आपला. ग्राउंडला प्रत्येक जण मेहनत करतोय, काय ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय. कॅमेरा समोरच चालू आहे, मागे शायनिंग मारू नको. <laughs>
नाही, मी शायनिंग कुठं मारतोय? चेंगले बोले.
तुम्हाला दाखवतो पिच वगैरे कशी आपली. भेटतो परत.
मेहनत करावी तर अशी, नाही तर करूच नाही. बघा एवढं प्रामाणिक खेळाडू आहे आपला, किती मेहनत करते मनापासून. मला वाटतं घरात पण त्याने असे कधी झाडू मारला नसेल, आता इथे एवढ्या प्रेमाने मारतोय, तुम्ही बघू शकता. <laughs> तर विदेश भाऊ, टुर्नामेंटबद्दल आपले दोन शब्द सांग. तुला किती एक्साइटमेंट आहे आपल्या टुर्नामेंटसाठी?
काय नाही,
दोन शब्द, दोन फक्त चांगले काहीतरी.
व्यक्त बोलेन फक्त चांगला केला मी तुमच्यासाठी कचरा काढतोय.
तुमच्या गावात आपल्या टीमला तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. तर भावा जरा 100% नाही 200% तुला द्यायचं आहे.
सर्व टीम साठी. हा.
Okay okay. हा समीर हा मराठा इथला मुकादम आहे बघ, फक्त बघतोय.
ह्याच्यानंतर माझी वारी आहे.
ओके ओके, म्हणजे त्यांनी डिवाइड करून घेतलं, प्रत्येक काम आम्ही वाटून घेतलेत. तुम्ही इकडे बघू शकता आपला बॅनर पण लागलाय, तुम्हाला दिसत असेल. तर आता आपल्यासमोर जोडलाय प्रवीण. आज जो होणारा सामना आपला पहिलाच, तर यजमान आणि वांदरखोंडा यांच्यामध्ये, महालोर ब आणि वांदरखोंडा.
नमस्कार.
तर भावा आपल्या ज्या आज भिडत होणार आपल्या जो दोन संघामध्ये, त्याबद्दल जरा काय दोन शब्द जरा सांग. किती तुला एक्साइटमेंट आहे आणि टुर्नामेंटची तयारी बघून तुला असं काय वाटतं की कसं टुर्नामेंट असेल?
चांगले आहे टुर्नामेंट तर चांगले आहे आणि तुमचं आयोजन तर एकदम चांगलंच असतो प्रत्येक वेळेला. आता पाहूया काय, तुम्ही पण हा टीम आहे, आम्ही पण असं पण कुणाला काय कमी लेखू समजू नका.
Thank you thank you. बरोबर बरोबर, क्रिकेट आहे, आपण कोणाला कमी नाही लेखायचं, आपण 100% द्यायचं, चांगला खेळेल तो जिंकणारच आहे.
क्रिकेट आहे, कोण पण काही सांगू शकतो. 100% आपलं देणं आपलं काम आहे ते.
बरोबर बरोबर, thank you thank you भावा. असंच कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. इकडे तुम्ही यांची प्रॅक्टिस बघू शकता. आता हा बघा, हागावरती माती वडा झालाय, कचरा काढतोय आपला भाऊ. झाले तयार झाले पूर्ण. आता तुम्हाला दाखवतो उद्घाटन सर्व, उद्घाटनाची तयारीपासून सुरुवातपासून सर्व दाखवतो तुम्हाला.
डायरेक्ट अंदाज भीती वाटते.
घाबरला रोशन दा, दोन शब्द चांगले काहीतरी टुर्नामेंटबद्दल.
दोन शब्द चांगले काहीतरी टुर्नामेंट बद्दल.
संपले, धन्यवाद.
हे निखिल
हा हो हा हो, ऐकतोय ऐकतोय.
खेळायचं आहे, खास करून जी लहान लहान आहेत, तुम्ही भविष्यात ना या टीमचे, मग तुम्हाला हा ग्राउंड पूर्ण करायचा आहे. मॅच चालू झाल्यानंतर जेवढे बॉल बाहेर जाणार आहेत, जास्तीत जास्त बॉल बाहेर जाऊ दे, ते लवकरात लवकर आणून पुन्हा मॅच कशी रिस्टार्ट होईल याचं सगळ्यांनी आपण खबरदारी घ्यायची आहे. आज सूर्यनारायण खाली जायच्या आधी आपल्याला टुर्नामेंट संपवायची आहे. त्यामुळे पूर्ण टुर्नामेंटमध्ये प्रत्येकाचं लक्ष राहिलं पाहिजे. मी कुठेतरी खायला जातोय, मी कुठेतरी आणखीन काय करायला जातोय, तर ते अजिबात चालणार नाही आज दिवसभर.
हे नका करू. आपल्याला जेवणाची वगैरे व्यवस्था आहे, ते आपल्याला जेवण बिवण सर्व आहे. आता आपल्याला थोड्या वेळात ते पण येणार आहे, उसल मिसल पाव जे पण.
इथे आमच्या गावच्या हा दुसरा वर्ष टुर्नामेंट ठेवत आहोत. तर या वर्षी टुर्नामेंट ठेवलेलं आहे, यूट्यूब लाईव्ह आहे की कुठे टुर्नामेंटला गालबोट न लागता व्यवस्थित पार पडू दे आणि कोणाचा भांडणतंटा न होऊ दे आणि एकदम टायमात होऊ दे, हे आम्ही तुमच्या चरणी प्रार्थना करतो आणि टुर्नामेंट यशस्वी पार होऊ दे. हर हर महादेव.
देव महाराज की जय, मोरया जय.
अरे म्हणजे कॅमेरामध्ये येत ना म्हणून आलो मी. अरे असे लाईन मध्ये राहा.
आम्ही इकडून पण येतो.
असं असं इकडं ठेवा, असं नाही, तशी नाही.
भरतदा.
तिकडे जाय, बांग आहे बांग, तिकडे जा.
करायचंय.
2,500 रुपये आणि सन्मान चिन्ह ट्रॉफी. ठीक आहे.